के काय मी आज दिवसभर हसतोय तोंडावर एक हस्य आहे कारण महाराजांसाठी एक पहिली राजकीय केस माझ्यावर जर झाली असेल तर मला खूप आनंद झाला त्याचा मी सकाळी उठला मला एफ आय आर आला आणि मला खूप बरं वाटलं की महाराजांसाठी मी पहिली केस घेतली महाराष्ट्रात राज माया राजकीय प्रवासात त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं आणि विषय असा झाला की काल आम्ही दिघ्याला आणि कोपरखेण्याला शाखे उद्घ उद्घाटनासाठी गेलेलो तेव्हा गजाननजी आमचे जे आहेत तिकडचे शहर अध्यक्ष ते, ते बोलले की तिकडे एक महाराजांचा पुतळा आहे ज्याला सॉरी ज्याला चार महिने तो अनेक पक्षांनी आंदोलन करून तो एक बनवलेला पुतळा आहे त्याला एका घाणेड्या कपड्यात त्यांनी गुंडाळून आहे तर तुम्ही बघायला याल का तर मी लगेच बोललो हो आमचं डिस्कशन होतानाच जा आमचं झालं की गजाननजी बोलले की आपण बोलताना मला वाटतं की आपण तीन दिवसाचं अल्टिमेटम देऊ आणि चौथ्या दिवशी आपणच त्याचं अनिवार्यमय उद्घाटन करू तर मी त्यांना विचारलं की मी केलं तर काय तर ते बोलले की केस होईल तर मी बोललो की महाराजांसाठी केस झाली तर प्रॉब्लेम काय आजच करून टाकू ना आपण चार दिवसाचा अल्टिमेटम दिला परत पोलीस प्रोटेक्शन वगैरे हो आजच मला वाटतं की महाराज असे घाणेड्या कपडे जर गुंडाळून ठरेल तर आजच करून टाकू आणि मला वाटतं की आम्ही ते सगळ्या महाराष्ट्र सैनिकांच्या तिकडे जे होते त्यांचं अभिनंदन आणि खूप उत्तम त्यांनी तो कार्यक्रम केला आणि उद्घाटन केलं त्याच्यामुळे मला आणि मला काही इश्यू नाही माझ्या महाराष्ट्र सैनिक सैनिकांबरोबर मला एफ आय आर झाला आणि महाराजांसाठी झाला पहिला त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं आदित्यजींचा एक तर खूप खूप त्यांचा त्यांचे धन्यवाद की त्यांनी अशी पोस्ट टाकली मी आता जस्ट वाचली त्यांना भेटायला पण चाललोय पण खूप खूप धन्यवाद त्यांचे आणि त्यांना महाराजांसाठी मला वाटतं की प्रत्येक मराठी माणूस हा भेटून उठतो त्याच्यात आपण राजकारण बघत नाही आदित्यजींनी असं तारीफ केली मला खूप आवडलं नाही मला पण कळलं नाही कारण चार महिन्यात मला वाटतं की डी सी एम असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील तिकडे एअरपोर्टला गेले एअरपोर्टचं उद्घाटन झालं मला वाटतं की दहीहंडीला गेले अनेक पक्षप्रवेशांना गेले मग मा, महाराजांसाठी तुम्हाला वेळ नाही मिळाली मला हे कळलंच नाही आता पण मला वाटतं की काल आम्ही तिकडे आरती वगैरे केली संध्याकाळी गजाननजी आणि त्यांच्या आमच्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांनी आता तो पुतळा मला वाटतं गुंडाळून ठेवला परत आम्ही तो परत आ, ओपन करू मग तुमच्या नेत्यांना आणि तुमच्या मंत्र्यांना वेळ मिळत नाही म्हणून तुम्ही हे करून ठेवणार तिकडे मला वाटतं की तिकडच्या महानगरपालिकेची जबाबदारी आहे ना ओपन करा ना मंत्र्यांना वेळ नसेल तर ठाकरेकडून असं म्हणत की इतर कामं जे करण्यासाठी तात्काळ मंत्री किंवा मुख्यमंत्री उपलब्ध होतात तर महाराजांच्या पुतळ्या संदर्भात असं का होतं एअरपोर्ट करण्यासाठी तुम्हाला लगेच पंतप्रधाना सध्या मुख्यमंत्री होत आहेत पण महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात तिरंगाई का केली जात असं ठाकरेंच्या शिवसेनेवरून तो सवाल उपस्थित केला नाही बरोबर आहे तो प्रश्न बरोबर आहे आणि मला वाटतं माझं भाग्य होतं की मला त्या महाराजांच्या पुतळ्याच्या अनुभवाकडनं करायला मिळालं की माझ्या भाग्यात होत ते आणि त्यांचा ॲब्शरूटली प्रश्न बरोबर आहे की चार महिने का अफ ठेऊन तुम्हाला वेळ नाही आहे दुसऱ्यांना कोणातरी पाठवा ओपनिंग तर करा लोक लोकांना तरी दर्शन घेऊ द्या पुतळा आहे आता पुतळा नाही गुंडाळ आहे त्यांनी आता ते अख्ख्या चौकाला हे हे कपडा तो पण आम्ही करू महाराज येत शेवटी मग लोकांच्या दर्शनासाठी त्यांचं हे झालं पाहिजे अपमान करतायत अपमान झालाच आहे चार महिने तुम्ही तो कपड्याची परिस्थिती बघितली मला तर सॉरी पण तुम्ही त्या कपड्यांची परिस्थिती बघितली धूळ म्हणजे घड्या परिस्थितीत तो पुतळा ठेवलेला ते फडक ठेवलेलं ते आम्हाला धुताना एवढं बरं वाटत होतं की कुठेतरी काहीतरी आशीर्वाद मिळतील पोलिसांनी तुम्हाला थांबवलं काही वेळ आदित्य ठाकरे म्हणतात दादागिरी सहन केली कारण खरंच दादागिरी पुढची मोठी झाली तिथे तुम्हाला थांबवलं गेलं थोडा वेळ थोडीशी ते त्यांच्या शेवटी ते तो त्यांचा जॉब आहे त्यांना मी काय बोलणार नाही कारण त्यांच्यावर पण त्यांच्यावर वरचे अधिकारी असतात त्यांच्या त्याच्यावर मंत्री असतात जे त्यांना जबाबदार असतात तेव्हा मी त्यांना काय बोलणार नाही पण हो मी थांबवलं आणि म्हणून मला वाटलं की तीन दिवस तीन दिवसाचं अल्टिमेटम पुली, दे न देता त्याच दिवशी झालं पाहिजे कारण आता जे पोलीस प्रोटेक्शन वाढलंय तिकडे ते कधीतरी कमी होणार ना आमच्या पोलीस बांधवांना आम्हाला त्रास देऊन काही करायचं नाहीये पण छोटी ते महाराज आहेत पालिकेची आहे

तर त्याच्यामुळे हे उगाच कारण मला वाटतं मी मी खपून पण नाही येणार त्याच्यामुळे आम्ही तो जेव्हा पोलिस प्रोटेक्शन कमी होईल आम्हाला पोलिसांवर काही कुठच्याही प्रकारचं प्रेशर टाकायचं नाहीये पण मला वाटतं महाराज हे महाराज आहेत आणि त्यांचं त्यांना असं बांधून ठेवणं मला आवडणार नाही किंवा कोणालाच आवडणार नाही मला वाटतं मुख्यमंत्री होते परंतु उद्घाटन तुम्ही त्यांना कारण नाही आम्ही ते लोकांसाठी उघडणार होत महाराजांचं मला वाटतं की लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कुठेही झाला तरी त्याला असं थांबून ठेवू आपण शकत नाही हे, हे, हे ही माझी भावना नाही तर मला वाटतं प्रत्येकाची भावना आहे त्याच्यामुळे मी कोणालाही जाब विचारणार नाही तुम्हाला चार महिन्यात वेळ नसेल मिळाला तर आम्ही उघडू प्रॉब्लेम काय आम्ही क्रेडिट नाही घेतो आम्ही लोकांसाठी फक्त त्यांना उपलब्ध करतोय की त्या महाराजांच्या पुतळ्याची तुम्हाला तुम्हाला दर्शन घेताय मी राजसाहेबांच्या घरात वाढलो त्याच्यामुळे ह्या गोष्टी मला माहिती काय असतात काय प्रक्रिया काय ना, ना। हसले फक्त आदित्य ठाकरेची तुम्ही भेट घेणार म्हणताय पुन्हा एकदा सगळ्या पुतळ्याचा तो सगळा परिसर झाकून ठेवला आहे ठिकाणच त्या जे अनावरण घातलेलं आहे ते काढणार नाही ते तर काढूच नाही आम्ही मी आता भेट वेगळ्या विषयासाठी घेतोय त्याच्यामुळे हा विषय नाहीये मला तर जस्ट कळलं की त्यांनी मायाटी लिहिलं तर तो विषय पण आम्ही बोलू पण ह्या विषयासाठी भेट नाही घेतली

एक थोडासा वेगळा प्रश्न गेल्या वेळेला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेकडनं असे बऱ्याच यंग लोकांना संधी देण्यात आले मला यावेळेला काय स्थिती आहे नाही आमचं काम चालू आहे अनेक विद्यार्थी संघची पण मुलं आहेत ज्यांची इच्छा आहे मी साहेबांकडे संपूर्ण लक्ष देणार आहे त्याच्यामुळे आमचं काम त्याच्यावर चर्चा चालू आहे आणि ते बघू होत कसे होते मला तरुणांचाच पक्ष बांधणार नाही नक्कीच मिळणार नक्कीच म्हणणे आणि त्या प्रकारचं काम पण चालू आहे प्रत्येक विभागात नाही मला माहित नाही ते वरिष्ठांना माहीत असू धन्यवाद थँक्यू